मुंबई इंडियन्स टाॅप 2 मध्ये कशी राहू शकते, मुंबई इंडियन्ससाठी कोणते सामने महत्वाचे आहेत, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई इंडियन्सच्या टॉप 2 चे संपूर्ण समीकरण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, काल मुंबई इंडियन्सने राजस्थान रॉयल्सचा पराभव केला आणि मुंबई इंडियन्सची टीम पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावरती पोहोचलेली आहे. एका महिन्यामध्ये सर्व मुंबई इंडियन्ससाठी बदलून गेलेले आहे. मार्चमध्ये मुंबई इंडियन्स त्यांच्या 5 सामन्यापैकी फक्त एका सामन्यामध्ये विजय मिळवू शकले. नंतर त्यांनी सलग 6 सामन्यामध्ये विजय मिळवला आहे. 9 एप्रिल रोजी मुंबई इंडियन्स 9व्या स्थानावरती होती आणि 1 मेला महाराष्ट्र दिनादिवशी मुंबई इंडियन्सने या पॉईंट टेबलमध्ये वर्चस्व दाखवले आहे आणि ते पहिल्या क्रमांकावरती पोहोचलेले आहे. सध्या ते पहिल्या क्रमांकावरती पोहोचलेले आहेत, परंतु IPL मध्ये एक सामना पॉईंट टेबलचे संपूर्ण चित्र बदलून टाकतो. तर मुंबई इंडियन्सला टॉप 2 मध्येच अजून राहायचे असेल तर त्यांना कोणते सामने महत्वाचे असणार आहेत, त्यांचे सामने कोणाशी होणार आहेत, त्यांना कोणते सामने जिंकावे लागतील हे आपण पाहूया. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सचे 11 सामने झाले आहेत. 11 सामन्यापैकी 7 सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सचा विजय झालेला आहे आणि 4 सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सला पराभवाचा सामना करावा लागला आहे आणि मुंबई इंडियन्सचे 14 पॉईंट आहेत. मुंबई इंडियन्सचे नेट रन रेट देखील शानदार नेट रन रेट आहे, त्यामुळे मुंबई इंडियन्स सध्या पहिल्या स्थानावरती आहे. तर मुंबई इंडियन्सचे अजून सामने शिल्लक आहेत 3. तर मुंबई इंडियन्सला टॉप 2 मध्ये राहण्यासाठी हे तिन्ही सामने त्यांना जिंकायचे आहेत. ते सामने आहेत 6 मेला गुजरात टायटन्स विरुद्ध त्यांचा सामना होणार आहे, 11 मेला पंजाब किंग्स विरुद्ध त्यांचा सामना होणार आहे आणि 15 मेला त्यांचा सामना दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध होणार आहे. तर या तिन्ही टीमा टॉप 2 टॉप 4च्या रेसमधील आहेत. तर मुंबई इंडियन्सचे हे तिन्ही सामने कठीण सामने आहेत, परंतु मुंबई इंडियन्स ज्या प्रकारे खेळत आहे ते कोणालाही पराभूत करू शकतात. तर हे तिन्ही सामने मुंबईला टॉप 2 मध्ये राहण्यासाठी या तीनपैकी 2 सामने तर मुंबई इंडियन्सला जिंकावे लागतील. गुजरात, पंजाब आणि दिल्ली या तिन्ही टीमा तगड्या टीम आहेत. तर हे तिन्ही सामने मुंबई इंडियन्सला जिंकावे लागणार आहेत. गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्या विरुद्ध तर त्यांचे सामने खूप महत्वाचे असणार आहेत. तर टॉप 4च्या रेससाठी हे सर्व सामने मुंबई इंडियन्ससाठी महत्वाचे आहेत आणि त्या दुसऱ्या टीमासाठी देखील हे सामने खूप महत्वाचे असणार आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या 3 सामन्यापैकी 2 सामने जिंकून मुंबई इंडियन्सचा आपली जी टॉपची पोझिशन आहे ती कायम ठेवेल का आणि फायनलमध्ये जाऊन यावर्षी ते धिंगाणा घालतील का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.